आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. पुढील चार पाच दिवस राज्यात पाऊस, हवामान विभागाचा इशारा. महाराष्ट्रात मे महिन्याची सुरुवात झाली आणि पहिल्याच आठवड्यात पावसाने नागरिकांना चकवा दिला. राज्यात पावसासाठी पूरक वातावरण निर्मिती झालेली आहे. तर काल सोमवारी महाराष्ट्रातील विविध भागांमध्ये काल अवकाळी पावसाने हजेरी लावली आहे. आजही हवामान विभागाने तसा इशारा दिला आहे. हवामान विभागाच्या म्हणण्यानुसार पुढील चोवीस तासामध्ये राज्याच्या कोकण क्षेत्रापासून मराठवाडा आणि विदर्भासह उत्तर महाराष्ट्रालाही पावसाचा इशारा देण्यात आला आहे. मुंबईत देखील सहा ते आठ मे या कालावधीसाठी अवकाळी पावसाचा इशारा देण्यात आला आहे. शहरातील बहुतांश भागामध्ये दिवसा काहीसं ढगाळ वातावरण आणि सायंकाळनंतर सोसाट्याचा वारा सुटून पावसाच्या तुरळक सरींची अपेक्षा वर्तवण्यात आली आहे. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.